करण्यासाठी महायुतीने लाडकी बहीण योजना आणली आहे, याचा किती परिणाम होईल?
याचा परिणाम काय होईल असं तुमचं म्हणणं आहे? आता परिणाम होण्यासाठी पैसे दिले आहेत, पण तीस टक्के पण परिणाम होणार नाही आहे, कारण प्रत्येकीच्या घरामध्ये, त्या लाडल्या बहिणीच्या घरात एक शिकलेले मुलगे मुलं मुलं आहेत, शिकलेल्या सुना आहेत, शिकलेल्या मुली आहेत, स्वतः ती शिकलेली आहे, नवरा आहे, हे सगळे शिकून घरात आहेत आणि उपरे येऊन पैसे मिळत आहेत. तर आमच्या महाराष्ट्राच्या महिला स्वाभिमानी आहेत, त्यांना असे उपरे पैसे नको आहेत. त्यांना काम द्या, हाताला काम द्या, त्यांना उद्योग द्या, त्याच्यातून मिळणारे पैसे नक्की त्यांना आवडत आहेत.
राज्यात यंदा महिला मुख्यमंत्री झाली पाहिजे का? रश्मी ठाकरे पहिल्या मुख्यमंत्री होऊ शकतील का?
मुळात हा प्रश्नच चुकीचा आहे. रश्मी ठाकरेंनी कधीही राजकारणात इंटरेस्ट घेतलेले नाहीत. ते त्यांच्या पतीच्या सोबत असतात, याचा अर्थ ते राजकारणात आहे असं होत नाही. त्यामुळे महिला म मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, पण कारण नसताना रश्मी वहिनीचं नाव असता कामा नये.
विदर्भ दौऱ्यावर आहात तुम्ही, काय सांगाल, कुठे हा दौरा, कशा प्रकारचं?
आमचा पूर्ण पूर्व विदर्भ आहे. माझ्याबरोबर प्रशांत कदम हे गेली आठ वर्षे इथे संपर्क प्रमुख म्हणून काम करतायत. त्याचप्रमाणे माझ्या न नगरसेविका आमच्या शिंदेताई आहेत, म्हात्रे आहेत, चव्हाण आहेत. आम्ही सगळ्या महिलांसाठीच आलेलो आहोत, कारण अनेकांचा इथून आम्हाला बोलावणं आलेलं आहे की एकदा तरी ह्या ह्या टीमला पाठवा. आम्ही आलेलो आहे. आम्हाला श्री संवाद, एका स्त्रीची काय भावना असू शकते आणि पंधराशे रुपयामध्ये किती स्त्रिया खुश आहेत हेही आम्हाला जरा बघायचं आहे.